पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नीनं आत्महत्या केली. नऊ महिन्यांपूर्वी अनंत गर्जे यांचं डॉक्टर गौरी यांच्याशी लग्न झालेलं होतं. आत्महत्या नाही तर ही हत्या आहे असा नातेवाईकांनी आरोप केलाय. आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अनंत गर्जेंसह सासरच्या मंडळींवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. क्रूरतेची वागणूक आणि धमकावल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे.
आत्ताच्या घटकेला हा जो सेक्शन लावण्यात आला आहे, तर शेवटचा मी मुद्दाम वाचून दाखवते. अनंत गर्जे यांनी अन, शी, बहीण शीतल भगवान गर्जे, आता हे पण मुद्दाम सांगते, त्यांची जी बहीण होती शीतल आंधळे, तिचं आईचं आणि वडिलांचं दोघांचं असं म्हणणं आहे की जेव्हा ही गौरी तिच्या नंडेला सांगायची तर नणंद म्हणायची तुला नांदायचंय तर नांद, नाही तर आम्ही त्याचं दुसरं लग्न करून घेऊ. हे काय लोक बोलतात, का अशी बोलतात, का असं वागतात? तर आत्ताच्या घटकेला जो एफ आय आर आहे तो तिघांच्या विरोधात झालेला आहे. माझं काहीच बोलणं झालं नाहीये, पण मी माध्यमांच्या यांनी विनंती करते त्यांना की त्यांनी एका मुलीसाठी तरी आता उभं राहावं आणि सांगावं की याच्यावर माझा पी ए असला तरी त्याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, त्याची चौकशी नीट होऊन त्याच्यावर जर त्यांनी गुन्हा केला असेल, कारण जसं मी म्हटलं त्या मैत्रिणी ज्या सांगत होत्या की जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये गेले अमुक अमुक वर्ष काम करतीये, <clears throat> एक मैत्रीण तिला दीड वर्ष ओळखते, पण आता फेब्रुवारीपासून आतापर्यंत नऊ महिन्यात ते म्हणे बऱ्याच वेळा तिला मारल्याच्या खुणा चेहऱ्यावर दिसायच्या, म्हणजे तिला मारहाण नेहमी होत होती. डोकं सुन्न करणाऱ्या गोष्टी होत आहेत महाराष्ट्रात आणि कुठेतरी असं वाटतंय की अशी जी लोकं आहेत यांना काय म्हणायचं, शिक्षा झाली पाहिजे. पुन्हा पुन्हा आपण तेच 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 बोलतोय, पण तरी एकानंतर एक एकानंतर एक. आधी वैष्णवी झाली, मग संपदा झाली, संपदा देखील Beed चीच होती आणि आज ही गौरी देखील Beed चीच आहे. आणि दोघींनाही आई वडिलांनी काबाड कष्ट करून उच्च शिक्षित केलं आणि त्यानंतर हे जर सगळं होत असेल तर लोकांना ना खरंच ही मानसिकता आपण बदलण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं फार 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 गरजेचं आहे.
पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीने आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांनी सीबीआय चौकशी मागणी केली आहे तुमच्याकडे.
बघा, अजून माझ्याकडे या संदर्भातलं पूर्ण ब्रीफिंग आलेलं नाही. मला फक्त प्राथमिक माहिती त्याची मिळालेली आहे. एकदा पोलिसांनी पूर्ण ब्रीफिंग केल्यावरच या संदर्भात बोलता येईल.